नमस्कार, मी संतोष पाठारे. आज आपण धार्मिक माणूस ज्याने त्याच्या मनात आवडत्या देवांना मोठे स्थान दिले आहे आणि तो त्यांच्याशी जे संभाषण करतो त्यामागील सत्यता जाणून घेणार आहोत. तुम्हीही जर आपल्या मनातील देवाशी बोलत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, मध्येच स्किप करू नका. लोक मनात देवाशी बोलतात यामागे एकाच कारणाऐवजी मानसिक, भावनिक आणि सांस्कृतिक अशी अनेक कारणे असतात. आपण ती थोडक्यात पाहूया. एक, मानसिक आधार, सायकोलॉजिकल सपोर्ट. माणसाला भीती, दुःख, अनिश्चितता किंवा असहाय्यपणा वाटला की तो एखाद्या आधाराच्या कल्पनेकडे झुकतो. देवाशी मनात बोलल्याने मन हलके होते, चिंता कमी होते, कोणीतरी ऐकत आहे अशी भावना मिळते. हा प्रत्यक्षात स्वतःशीच संवाद असतो, पण तो देवाच्या प्रतिमेतून केला जातो. दोन, भावनांची मोकळी वाट, इमोशनल रिलीज. सगळ्या भावना माणूस इतरांसमोर व्यक्त करू शकत नाही. देवाशी बोलताना अपराधभाव, राग, भीती, अपेक्षा हे सगळे निर्भयपणे व्यक्त करता येते, कारण तिथे श्रोता एकच असतो व न्याय केला जाणार नाही अशी भावना असते. तीन, लहानपणी झालेले धार्मिक संस्कार आणि समाजाचा प्रभाव. घरामध्ये देव, पूजा, कथा, भजन कीर्तन, देवाची आरती, देवांवरची गाणी, भीती, आशीर्वाद, देव ऐकतो, देव रागावतो, देव पाहतो, देवाशी मनात बोल हे सतत ऐकले गेले की ते मनाचा नैसर्गिक भाग बनते. मग संकटात किंवा आनंदात देवाशी बोलणे सहज घडते. चार, नियंत्रणाची भावना, सेन्स ऑफ कंट्रोल. जी परिस्थिती आपल्या हाताबाहेर असते तिथे देवाशी बोलल्याने असे वाटते की मी काहीतरी करत आहे. यामुळे असहाय्यपणाची भावना कमी होते, जरी परिस्थिती प्रत्यक्षात बदलली नाही तरी. पाच, नैतिक चौकट, मॉरल कंपास. काही लोक देवाशी बोलताना स्वतःच्या कृती तपासतात. हे योग्य आहे का असा प्रश्न विचारतात. यामुळे त्यांना निर्णय घेणे सोपे जाते. सहा, मेंदूचा स्वभाव. मानवी मेंदूला संवाद हवा असतो. देव ही एक काल्पनिक पण स्थिर, नेहमी उपलब्ध, विरोध न करणारी अशी संवादाची प्रतिमा बनते. इथपर्यंत आपण देवाशी संवाद साधण्यामागील थोडक्यात कारणे पाहिली. आता आपण न्यूरोसायन्सच्या दृष्टीने देवाशी मनात बोलणे म्हणजे नेमके काय ते समजून घेऊया.
एक, इनर स्पीच, आतला संवाद. आपण सगळेच मनात स्वतःशी बोलतो. निर्णय घेताना, चुका आठवताना, भविष्यातील प्रसंगांची कल्पना करताना. हा संवाद प्रीफ्रंटल कॉर्टेक्स आणि लँग्वेज सेंटर्समध्ये चालतो. धार्मिक किंवा आस्तिक लोकांत हाच इनर स्पीच देवाच्या प्रतिमेशी जोडला जातो. म्हणजे मेंदूची प्रक्रिया तीच असते, फक्त पात्र म्हणजेच देव बदलतो. दोन, डिफॉल्ट मोड नेटवर्क. मेंदूचा एक भाग असा आहे जो आपण एकटे असताना, विचारात गढलेलो असताना आठवणी, अपराधभाव, आशा यावर काम करतो. धार्मिक किंवा आस्तिक लोकांत देवाशी मनात बोलणे हे डिफॉल्ट मोड नेटवर्क सक्रिय करते, ज्यामुळे स्वतःकडे पाहण्याची प्रक्रिया, सेल्फ रिफ्लेक्शन होते, भावना व्यवस्थित मांडल्या जातात. तीन, डोपामाइन आणि सेरोटॉनिन. धार्मिक किंवा आस्तिक लोकांमध्ये प्रार्थना किंवा मनात देवाशी संवाद केल्याने डोपामाइन म्हणजेच आशा, दिलासा, सेरोटॉनिन म्हणजे शांतता यांची पातळी वाढू शकते. म्हणून ते लोक म्हणतात, देवाशी बोलल्यावर मन शांत झालं. परंतु हे सर्व रासायनिक बदलांमुळे घडते, चमत्कारामुळे नाही. आता आपण धार्मिक किंवा आस्तिक माणूस जेव्हा देवाशी संवाद साधतो तेव्हा त्याचे काय परिणाम होतात ते पाहूया. एक, वास्तवापासून दूर जाणे. जेव्हा स्वतःचे विचार हा देवाचा आदेश असं मानलं जातं तेव्हा चुका तपासल्या जात नाहीत, वास्तव नाकारलं जातं. अत्यंत टोकाला भ्रम, डिल्युजन तयार होऊ शकतो. दोन, निर्णय क्षमतेवर परिणाम. देव सांगतोय म्हणून वैद्यकीय उपचार टाळणे, चुकीचे निर्णय घेणे, जबाबदारी टाळणे, निर्णयाचा भार स्वतःवर न घेणे. तीन, कन्फर्मेशन बायस वाढतो. जो अनुभव श्रद्धेला जुळतो तो लक्षात ठेवला जातो, जो जुळत नाही तो दुर्लक्षित केला जातो, देवाची परीक्षा म्हणून समजावला जातो. यामुळे बुद्धीचा विकास थांबतो. चार, अपराधभाव आणि भीती. जर देव रागावणारा, शिक्षा करणारा असा मानला गेला तर सतत अपराधभाव, भीती, आत्मविश्वासामध्ये घट होते. मानसिक आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. पाच, सामाजिक दुष्परिणाम. देव माझ्या बाजूने आहे, ते देवविरोधी आहेत. इतरांबद्दल द्वेष, कट्टरता, असहिष्णुता तयार होते. इथे संवाद धोकादायक राजकीय साधन बनतो.
सहा, मानसिक आजारात धोका. जर व्यक्तीला schizophrenia, severe depression, bipolar disorder असतील तर देवाशी संवाद हॅल्युसिनेशन म्हणजेच भ्रम वाढू शकतो, हे डॉक्टर स्पष्ट सांगतात. शेवटी निष्कर्ष काय तो आपण पाहूया. देवाशी मनात बोलणे ही मेंदूची नैसर्गिक प्रक्रिया आहे. देवाशी बोलताना कोणी बाहेरून उत्तर देत नाही. मेंदू स्वतःच प्रश्न विचारतो आणि स्वतःच उत्तर तयार करतो. देव ही एक मानसिक प्रतिमा, मेंटल कन्स्ट्रक्ट आहे. स्वतःचे विचार देवाचे उत्तर म्हणून वाटू लागतात. योगायोगांना देवाची कृपा मानली जाते. तर्क विरोधी पुरावे दुर्लक्षित होतात. याला मानसशास्त्रात सेल्फ रिइन्फोर्सिंग बिलीफ लूप म्हणतात. देवाशी मनात बोलणे म्हणजे देवाचे अस्तित्व वैज्ञानिक पुराव्याद्वारे सिद्ध करत नाही, तर ते मानसिक गरजांमधून तयार झालेले एक साधन आहे व मानवी मेंदू कसा काम करतो याचा पुरावा आहे. जसं काही लोक डायरी लिहितात, आरशासमोर बोलतात, काल्पनिक संभाषण करतात, तसंच हे एक कोपिंग मेकॅनिझम आहे. देवाशी बोलणे हे श्रद्धेइतकेच मानवी मानसशास्त्राशी जोडलेले आहे. म्हणजेच देवाशी होत असलेला संवाद आधार देऊ शकतो, पण अंधश्रद्धेत सुद्धा बदलू शकतो. धोका तेव्हाच वाढतो जेव्हा श्रद्धा तर्कावर भारी पडते. पण जेव्हा देवाशी संवाद हा स्वतःच्या विचारांपैकी एक आहे याची जाणीव होते, तेव्हा श्रद्धा हळूहळू कमी होत जाते व पूर्णपणे ती ढळायला लागते. नंतर अनुभव, तर्कनिष्ठ विचार, भावनिक परिपक्वता आणि सुरक्षित प्रश्न विचारण्याच्या जागेतून मतपरिवर्तन होत माणूस विवेकवादी बनतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.